नमस्कार, आकाश न्यूजच्या मराठी माध्यमात मी निषाद लांजेवार आपणा सर्वांचे स्वागत करीत आहे. विजेच्या धक्क्याने चार शेतकऱ्यांचा मृत्यू. आपल्या शेतातील धान पीक बघायला गेलेल्या चार शेतकऱ्यांच्या विजेचा धक्का लागल्याने जागीच मृत्यू झाल्याची दुर्दैवी घटना आज बुधवार दिनांक अकरा सप्टेंबर रोजी सकाळी दहा वाजेदरम्यान चंद्रपूर जिल्ह्याच्या ब्रह्मपुरी तालुक्यातील गणेशपूर मेटकी येथे घडली आहे. घटनेत मृत पावलेल्या मृतकामध्ये गणेशपूर येथील पुंडलिक मानकर, प्रकाश राऊत, युवराज डोंगरे, नानाजी राऊत यांचा समावेश असून परिसरात हळहळ माजली आहे. हे चौघेही शेतातील धान पीक बघण्यासाठी गेले असता शेतात विजेच्या जिवंत तारा तुटलेल्या होत्या. त्याकडे लक्ष न गेल्याने या चौघांना जिवंत विद्युत तारांचा स्पर्श होऊन जोरदार करंट लागल्याने मृत्यू झाला. या घटनेचा तात्काळ तपास करून दोषीवर कारवाई करावी आणि कुटुंबियांना आर्थिक मदत करण्याची मागणी गावकऱ्यांनी केली आहे. दरम्यान ब्रह्मपुरी पोलिसांनी चारही मृतदेह शवविच्छेदनासाठी ब्रह्मपुरी येथे रुग्णालयात आणले आहे.